तुमच्या तिघांकडनं मला the best fan moment ऐकायची 5 वर्षातली, की जी तुम्हाला अवाक करणार होती, एक फॅन मुमेंट जी ऐकून, जी पाहून तुम्ही अवाक झालात किंवा ती कायम सोबत राहणार.
एक गोष्ट आहे बरं का, म्हणजे मी काही इंटरव्ह्यूज आमचे एकत्र झाले तर तेव्हा लोक जे सांगतात ना, ते जर तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्याकडनं ऐकलं नाही ना, तर तुम्हाला खोटं वाटेल असे अनुभव लोक सांगतात.
बरोबर.
विशेषतः म्हणजे तर तेव्हा लोक उभं राहून जे सांगत होते ना, म्हणजे त्यांच्या आयुष्यातले अनुभव, त्यांना यातल्या पात्रांमधनं काय मिळालं, हे जर तुम्ही ऍक्च्युली ऐकलं नाही तर तुम्हाला ते खोटं वाटेल असं वाटतं.
अच्छा. हं.
म्हणजे आपल्याला वाटतं की काय इम्पॅक्ट होतो. तर लोक जे उभं राहून सांगत होते ते खरंच आपल्याला you have to listen to them, otherwise ते खोटं वाटतं तुम्हाला.
हं. तरी मधुराणीताई एखादा असा किस्सा शेअर करावा असं वाटेल.
नाही, एक असं नाहीच आहे खरंच सांगायचं तर. स्त्रिया येऊन भेटतात आणि सांगतात की आम्हाला अरुंधतीने खूप काही दिलं, वेगळं बळ दिलं, वेगळा दृष्टिकोन दिला. आणि जेव्हा अनेक मला जास्त गहिवरून येतं, मला जेव्हा DM येतात इंस्टाग्रामवर आणि त्यात अशी लहान वयाची मुलं मुली असतात आणि ते सांगतात की आमची आई आता या जगात नाहीये, पण आम्ही अरुंधतीमध्ये आई शोधत असतो. तर ते माझ्यासाठी खूप काय <laughs> हलवून टाकणारे ते मेसेजेस असतात आणि त्याच्यावर काय लिहावं ते मला समजत नाही. पण आणि असंही वाटतं की आपली जबाबदारी आहे की आपण खरेपणाने हे कॅरेक्टर करायला हवं, कारण प्रत्येकजण आपल्यामध्ये आई शोधतोय.
हं.
बाकी असे गंमतशीर वगैरे अनुभव तर खूपच असतात. म्हणजे मी एकदा दुकानात <laughs> गेले होते आणि एक बाई आला, एक त्यांच्या कडेवर मूल होतं आणि त्या म्हणाले की माझी मुलगी तुमची फॅन आहे.
हं.
तर मी अशी खाली शोधायला लागले की हो का, कुठे आहे? तर ती म्हणाली ही.
हां. <chuckles>
म्हणलं हे बाळ? तर म्हणे हो, ते पोटात असले, ती पोटात असल्यापासून मी aai kuthe kay karte बघते आणि त्यामुळे ती रडताना पण आई अशी रडते. आता असेही काही अनुभव येतात म्हणजे, पण जास्त इमोशनल करणारे अनुभव जास्त असतात आणि जबाबदारी वाढल्यासारखं वाटतं त्यामुळे.
ओके.
या 5 वर्षात खूप खूप आहेत. एकतर अतुल परचुरे आपल्यामध्ये नाही आहेत.
हं.
अतुल आता गेला, पण अतुल ही सिरियल रेग्युलरली बघायचा आणि अतुल मला फोन करून नेहमी सांगायचा की मला हा सीन आवडला, तो सीन आवडला, मिल्या काय काम केलं वगैरे असं तसं.
अरे वाह!
तर ते जे फॅन, की मी त्याचा फॅन आहे ॲक्च्युली.
हं.
तर त्याचा जेव्हा असा फोन आला होता तेव्हा मला खूप छान वाटलं.
ओके. रुपाली?
खूप आहेत अगं. म्हणजे आत्ता मी मगाशी पण जेव्हा मला बोलावलं तिथे बोलायला, तेव्हा मी म्हटलं नमिताला, नमिता मी तुला कालच एक स्क्रीनशॉट पाठवलाय, तो तुला मी पाठवते. त्याच्यामध्ये भरपूर लिहिलंय. म्हणजे जो आता निरोपाचा व्हिडिओ आम्ही तिघांनी जो एक पोस्ट केला, त्याच्यावर असंख्य असे कॉमेंट्स आणि असंख्य भावना व्यक्त केल्या आहेत लोकांनी. मला छान काय वाटतं माहिती आहे का, मी मगाशी पण म्हटलं, मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये हे म्हणते, प्रोटॅगनिस्टला जे प्रेम मिळतं, मिळायलाच हवं, ज्या पद्धतीचं तिचा ऑथर बॅक रोल, अरुंधतीचा ऑथर बॅक रोल होता, तितकंच अँटॅगनिस्टला मिळणं हे क्वचित घडतं.
हम्म.
त्याच्यामुळे ते मी कॉमेंट तुला स्क्रीनशॉट पाठवते, मग तुला कळेल की काय एक्झॅक्टली फॅन्सचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.